दिन हो या रात, SWG news रहेगा आपके साथ। हमारे लेटेस्ट वीडियो के लिए बने रहे हमारे साथ।
आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. जर माणसाचं आरोग्य उत्तम असेल, चांगलं असेल तर तो काही करू शकतो आणि त्या उद्देशाने सन्मान्य भोयर साहेब यांनी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि ते वेळोवेळी आरोग्य शिबिर आयोजित करत असतात. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचं आपलं काहीतरी देणं आहे, या उद्देशाने एरियातील सर्व लोकांसाठी ते नेहमी उपक्रम राबवत असतात. आरोग्य शिबिर असतील की वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतात. त्याबद्दल मी सन्मान्य भोयर साहेब यांना मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद देखील देतो, कारण की ते समाजाच्या हितासाठी ज्या ज्या योजना असतात त्या सर्व योजना नेहमी ते राबवत असतात. धन्यवाद.
आज या ठिकाणी समाजसेवक वामनजी भोयर साहेब यांनी आज मेडिकलचा कॅम्पचं नियोजन गुरुनानक शाळा या ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे आणि यामध्ये हाडांचे किंवा BP, sugar, डोळ्यांचे अशा वेगवेगळ्या पद्धतीने परत महिलांचे काही सरकारी जे योजना आहेत त्याचे फॉर्म भरणं अशा पद्धतीचे त्यांचं या ठिकाणी त्यांनी एक कॅम्प लावलेला आहे. आणि भोईर साहेबांना जनतेचा जो प्रतिसाद मिळतोय तो प्रतिसाद खूप छान पद्धतीचा आणि चांगल्या पद्धतीचा मिळतोय. मी डॉक्टर BR Ambedkar फोर्सच्या वतीने त्यांना पुढच्या त्यांच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी गुरु नानक शाळेजवळ जसं म्हटल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 18 मध्ये श्री वामनदेव भोयर एक ज्येष्ठ समाजसेवक देखील आहेत आणि त्या पद्धतीने समाजामध्ये जाऊन, जनतेमध्ये जाऊन जो जनसेवक आहे त्याच्यामधला एक चेहरा म्हणून वामदेव भोयर आहे.
आपल्या विभागातील सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी SWG news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
आज त्यांच्या कार्यपद्धतीने त्यांनी या ठिकाणी आपल्या विभागामध्ये लोकांच्या काय ज्या गरजा आहेत की एक आरोग्य चांगलं राहावं, प्रत्येक वेळेस वारंवार शिबिर राबवत राहतात. आणि जसं शासनाने जे नागरिकांना आरोग्याच्या बाबतीत ज्या योजना दिलेल्या आहेत त्या आज या ठिकाणी देखील त्या योजनाचा जनतेला त्यांच्यातर्फे कसा लाभ मिळावा ते आज या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. तर त्यांच्या आजच्या या कार्यक्रमाबद्दल आणि दीपक आढाव त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आमचे मच्छिंद्र भाऊ मोरे, आमचे जनराज सुराज्य शक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अरविंदजी घोडेराव आणि या ठिकाणी समाजसेवक निलेशजी जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्या चांगल्या कामाला खांद्याला खांदा देऊन आम्ही खंबीरपणे त्यांच्या सोबत आहोत.
मी वामदेव भोयर, ज्येष्ठ समाजसेवक, उल्हासनगर. समाजाच्या हितासाठी जे जे कार्यक्रम सरकारतर्फे आणि माझ्यातर्फे राबवण्यात येतील ते सगळ्याचे मी इथे कॅम्प घेत असतो. आजचा कॅम्प हा मेडिकल कॅम्प म्हणून मी जाहीर केला आहे. आणि त्यांना भेट देण्यासाठी आमचे जे माझे चाहते वर्ग आहे आणि जे ज्यांना गरज आहे तपासणीची, आरोग्य तपासणीची, तर ते सगळे इथे आलेले आहे आणि मला बराच प्रतिसाद मिळतो. आणि दरमहा मी हे शिबिर 13 तारखेला राबवत असतो. 13 तारखेच्या इथे चष्म्याचे वाटप, डोळ्याची तपासणी, हड्डीची तपासणी आणि इतर जनरल तपासणी वगैरे इथे होऊन बीपी, शुगर यांच्या आणि गोळ्या मोफत आम्ही देत असतो. त्याचा लाभ आमची जनता घेत असतात आणि आमचा समाज इथे जो आहे ज्यांच्या घराजवळ आम्ही हे कॅम्प लावतो आणि त्याच्यामुळे मला फार प्रतिसाद मिळतो, उत्तम प्रतिसाद मिळतो.